घरकाम, मुलांचं शिक्षण, जॉब किंवा व्यवसाय हे सगळं सांभाळून YouTube शक्य आहे का? मी या प्रश्नांनी गोंधळले होते. पण एक गोष्ट समजली, आपण स्वप्न बघतो आणि आपले स्वप्न थांबत नाही, आपण त्यासाठी वेळ काढतो. आज मी हे सांगणार आहे की मी हे सगळं कसं जमवते आणि तुम्हालाही ते जमणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम नमस्कार तुम्हा सर्वांना, जय श्रीराम. कसे आहात? मजेत ना? तर आज आपण बोलणार आहोत की घरकाम, व्यवसाय हे सगळं सांभाळून, मुलांचं शिक्षण सांभाळून यूट्यूबसाठी वेळ कसा काढायचा हे आपण आज बघणार आहोत. तुम्ही गृहिणी असाल, आई असाल किंवा अगदी व्यस्त महिलांपैकी, तरी आपल्या प्रत्येकीच्या मनात एक स्वप्न असतं, आपण कुठेतरी काहीतरी करावं आणि यशस्वी व्हावं. बऱ्याच महिलांचं स्वप्न असतं YouTube करावं आणि त्यात यशस्वी व्हावं. पण हे सगळं सांभाळून YouTube शक्य आहे का? तर मी म्हणेल हो, शक्य आहे, पण योग्य वेळेचं नियोजन केल्यावर. तरी पण मनात एक प्रश्न असतो की हे सगळं कसं जमवायचं आणि मी कसं जमवते. माझा अनुभव आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. माझा दिवस कसा असतो तर बराच धावपळीत जातो तो. सकाळी मुलांचा टिफिन, नंतर स्वयंपाक, घरकाम, देवपूजा, घराची साफसफाई, म्हणजे बरेचसे कामं असतात घरामध्ये आणि ते सगळे आवरून परत माझं शॉप, हे सगळं सांभाळून YouTube शक्य आहे का? तर मी म्हणेल हो, शक्य आहे, पण कधी? वेळेचं योग्य नियोजन केल्यानंतर. होते थोडी धावपळ, थोडी म्हणण्यापेक्षा बरीच धावपळ होते, पण थोडंसं आपल्यालाही थोडंसं कुठंतरी मॅनेज करावं लागतं. काहीतरी करायचं म्हटल्यावर आपल्यालाही कुठंतरी सॅक्रिफाईस करावं लागतं आणि तो मी प्रयत्न करते. तुम्हीही करा, नक्कीच तुम्हालाही जमेल. वेळेचं योग्य नियोजन करूनही त्यात अर्जंट जर एखादं काम आलंच तर सगळं नियोजन फिसकटतं. तरी पण नंतरच्या दिवसामध्ये ते थोडं मॅनेज करून घेते. माझे रेग्युलर व्हिडिओ नाही आहे, कारण माझ्या कामामुळे मला मोस्टली जमत नाही. तरी पण मी प्रयत्न करते करते की मी कधीतरी रेग्युलर होईल आणि तुम्ही नक्कीच करा. तुम्ही माझ्यापेक्षाही रेग्युलर व्हिडिओ टाकू शकता. तुमच्याकडे जर थोडंसं टाईमचं मॅनेजमेंट असेल तर तुम्ही नक्कीच वेळ काढू शकता, कारण ह्या गोष्टींसाठी ना थोडासा वेळ द्यावाच लागतो, कारण त्यात शूट असतं, एडिटिंग असतं, बऱ्याचशा गोष्टी असतात, पण त्यासाठी थोडं वेळेचं नियोजन करणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी एक डायरी ठेवावी लागते.
मी तर मोठी वहीच ठेवलेली आहे. त्यामध्ये पहिले स्क्रिप्ट लिहिणं, आपल्याला कोणत्या विषयावर स्क्रिप्ट लिहायची आहे किंवा आपल्या कोणत्या विषयात इंटरेस्ट आहे किंवा डेली ब्लॉग्स आहे किंवा अजून कुठल्या तुमच्या शिवणकामावर किंवा ब्युटी टिप्स म्हणा, ह्या सगळ्यांचं पहिले स्क्रिप्टिंग करणं खूप गरजेचं आहे. कारण आपण जस्ट उठून आणि मोबाईलसमोर नाही बोलू शकत, त्यासाठी पहिलं स्क्रिप्ट लिहिणं खूप गरजेचं आहे. मग त्यासाठी आपण पॉईंट वाईज पहिले आपला डायरी म्हणा किंवा वही घ्या, त्यामध्ये आपण आपली स्क्रिप्ट लिहून घ्यायची, नंतर ती व्हिडिओ शूट करायची, नंतर परत ती एडिट करायची, नंतर थंबनेल्स बनवायचे, नंतर ती पोस्ट करायची. ह्या गोष्टी सांगायला जरी छोट्या वाटल्या तरी ह्या बऱ्याचशा वेळ लागतो त्या गोष्टीसाठी आणि आपण नवीन असल्यावर तर बराच वेळ जातो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये प्रॉब्लेम्स येतात आणि ते सगळं मॅनेज करून व्हिडिओ पोस्ट होईपर्यंत बराचसा वेळ जातो. त्यामुळे आपण जेवढा आपल्याला वेळ मॅनेज करता येईल, जेवढा वेळ भेटेल त्या वेळेत काहीतरी करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. सकाळी उठल्यापासून घरात मुलांचे टिफिनपासून घरकाम, नंतर शॉपची कामे, असे बरेचसे कामं केल्यानंतर कधीतरी थोडासा वेळ जर भेटला तर मग मी स्क्रिप्टिंग करते किंवा मग झोपण्यापूर्वी आपल्या डायरीमध्ये किंवा वहीमध्ये आपल्याला कुठल्या विषयावर व्हिडिओ शूट करायचा आहे त्याविषयी आपण पहिले लिहून घ्यायचं आहे, पूर्ण स्क्रिप्ट तयार करायची, त्यासाठी योग्य कुठलं टायटल द्यायचं आहे ती आपण तयारी करायची, म्हणजे एक लिहूनच ठेवायचं आणि नंतर मग जेव्हा वेळ भेटेल तेव्हा शूट करायचं. याच्यामध्ये पण बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम्स येतात, पण मग मी बऱ्याच वेळेस मुलाची वगैरे मदत घेऊन व्हिडिओ शूट करते किंवा मग एडिटिंगला प्रॉब्लेम आला तर त्याची मदत घेते, कारण मदतीशिवाय एकट्याने सगळं शक्य नाहीच आहे. कुठेतरी आपल्याला प्रॉब्लेम्स येतोच, किती नाही म्हटलं आपण जरी पूर्ण अभ्यास करून जरी केला तरी थोडा का होईना प्रॉब्लेम्स येतोच आणि दुसऱ्यांची मदत घ्यायला काहीच हरकत नाही. जर कोणाला माहिती असेल तर विचारायला काही हरकत नाही आहे आणि तुम्हाला जमत असेल तर मग चांगलीच गोष्ट आहे. पण ह्या गोष्टी बऱ्याचशा वेळ घेणाऱ्या आहेत, त्यामुळे बरचसं आपल्याला आपला टाईम आहे ना हा मॅनेज करावाच लागतो. आणि माझ्या बाबतीत म्हणाल तर मला प्रत्येक गोष्टीला प्रॉब्लेम येतो. व्हिडिओ स्क्रिप्टपासून तर व्हिडिओ पोस्ट करेपर्यंत एवढे प्रॉब्लेम्स, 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 तरी पण मी प्रयत्न करते की मी व्हिडिओ पोस्ट करेल आणि रेग्युलर व्हिडिओ टाकेल. टायमिंगचं माझ्याकडे खूप इश्यू आहे, कारण मला शॉपवर जावं लागतं आणि मला रात्री 10 वाजतात घरी यायला, तरी पण मी थोडासा मॅनेज करायचा प्रयत्न करते आणि वेळात वेळ काढून जेव्हा वेळ भेटेल तेव्हा रात्री झोपण्याच्या अगोदर स्क्रिप्ट लिहिते, दुपारी घरी आल्यानंतर थोडा व्हिडिओ शूट करते, मग दुसऱ्या दिवशी परत थोडा वेळ भेटल्यावर एडिट करते आणि पोस्ट करते. पण ह्या गोष्टींमध्ये ना बऱ्याच वेळेस प्रॉब्लेम्स येतात, पण मग कधीतरी मुलाची हेल्प घेऊन आणि तोही बऱ्यापैकी मला मग हेल्प करतो, त्याला बऱ्यापैकी जमतं आणि मग व्हिडिओ पोस्ट करणं हा खूप मोठा टास्क असतो. त्याच्यासाठी योग्य कीवर्ड्स, त्याच्यासाठी टायटल्स आणि त्याच्यासाठी टॅग्स हे सगळे योग्यच आले पाहिजे. त्यासाठी बराचसा आपल्याला थोडासा हेडॅक असतोच, पण मग नवीन नवीन आपल्याला प्रॉब्लेम्स येतील. जेव्हा आपण रेग्युलर होऊ ना तेव्हा बऱ्यापैकी आपल्याला प्रॅक्टिस झालेली राहील आणि आपणही ते मॅनेज करू शकू. आणि हे सगळं एकटीनं करणं म्हणजे बराच मोठा टास्क असतो, पण आपण स्वतःवर विश्वास ठेवला ना की सगळ्या गोष्टी होतात. कारण प्रत्येक गोष्टीला फेस करत गेलं ना की त्यातून सोल्युशन हे मिळतंच आणि आपण आपल्या स्वतःवर जर विश्वास ठेवला ना की खरंच गोष्टी शक्य होतात आणि थोडा वेळ लागतो पण मग होतात त्या. पण मग कधी कधी असं वाटतं, अरे आपण हे व्हिडिओ बनवतोय, कोणी बघेल तरी का, कुणाला आवडेल का? पण ठीक आहे, असो, सुरुवात ही प्रत्येकाची अशीच असते आणि आपणही सुरुवात करू. आपली पहिली सुरुवात म्हणजे ही आपली यशाकडे जाण्याची पहिली पायरी आपण म्हणू शकू. हळूहळू का होईना आपण कधीतरी यशस्वी होऊ आणि जेव्हा प्रॅक्टिस होईल आपली, जेव्हा आपण कंटिन्यू करू. खरं तर ह्या यूट्यूबवर कंटिन्युटी ही सगळ्यात महत्त्वाची आहे आणि तीच आपल्याला जमली पाहिजे आणि जमवताही आली पाहिजे. तुम्ही बघा, सक्सेसफुल यूट्यूबर्सचे पण तुम्ही व्हिडिओ बघा, जे अगदी सुरुवातीचे व्हिडिओ आहेत तेही असेच असतात, तेही ह्या कंडिशनमधून गेलेले असतात. पण एकदा ना त्या क्षेत्रात उतरला ना की आपल्यालाही थोडीशी आयडिया येते, आपणही नवीन नवीन आयडिया शिकतो किंवा टिप्स आपल्याला शिकायला मिळतात आणि त्यात आपण जेवढं स्वतःला डेव्हलप करू तर तेवढीच आपल्यामध्ये सुधारणा होत चालते. पण ह्या सगळ्या गोष्टींसाठी सर्वात महत्त्वाचा आहे तो म्हणजे आपला स्वतःवर विश्वास. ठीक आहे, चालेल, व्हिडिओ कसा बनला तरी चालेल, पण आपण करणार, करणार आणि करणार हे जर ठरवलं ना की खरंच एक दिवस नक्कीच शक्य होतं. एकंदरीत आपण जर ठरवलं ना की आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनातून वेळात वेळ काढून थोडं टाईम मॅनेजमेंट करून जेव्हा वेळ भेटेल तेव्हा आपण यूट्यूबसाठी वेळ देऊन व्हिडिओ तयार करणं किंवा आपली कला जगासमोर मांडणं हे जर शक्य होत असेल तर नक्कीच आपण यशस्वी होऊ. एकंदरीत काय तर आपण नवीन बिगनर्ससाठी, नवीन यूट्यूबरसाठी सगळं कामं, घरातली कामे, मुलांचे शिक्षण वगैरे सगळं मॅनेज करून वेळ भेटेल तेव्हा आपण स्क्रिप्टिंग करणं किंवा एडिटिंग शिकणं किंवा व्हिडिओ कशी पोस्ट करायची यासाठी वेळ काढणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आपण शिकत गेलो ना की आपल्याला आपोआप जमतं. त्यासाठी स्वतःवर विश्वास ठेवा आणि आपली कला जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजसाठी इथेच थांबते. जाता जाता एवढंच सांगेल की वेळेचं मॅनेजमेंट करा, आपली कला जगासमोर दाखवा, व्हिडिओ पोस्ट करा, YouTube चालू करा आणि यशस्वी व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद.